यांचे माफ केलेले आहे त्या लोकांनी, या सरकारनी. या सरकारला लाज वाटली पाहिजे की आपण हे कामगारांच्या जीवावर जे चालत आहे, हा देश जो चालतोय, हे शासन जे चालत आहे, हे कामगारांच्या खांद्यावर आहे हे सर्व भार. बंधूंनो, मी या प्रशासनाला जाहीर या ठिकाणी इशारा देतो. आपल्याला माहित आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कुठली तमा न बाळगता आगळे वेगळे पॅटर्नने आंदोलन केलं जातं. ते पॅटर्न सुद्धा आम्ही त्या ठिकाणी वापरू व जे होणारे परिणाम आहेत ते शासनाला भोगावे लागतील. तात्काळ या ठिकाणी जे छत्तीस कामगार आहेत, जे अनुकंपा तत्वावरील कामगार आहेत, जे वारसा हक्काचे कामगार आहेत, तात्काळ यांना जे उपोषणाला बसले पाहिजे तो निर्णय घेऊन तात्काळ त्यांना न्याय दिला पाहिजे. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय खासदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आम्हीही रस्त्यावर उठलो व कुठली तमा न बाळगता त्या ठिकाणी तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन करू व जेही त्याचे परिणाम होतील ते या प्रशासनाला भोगावे लागतील. मी या ठिकाणी सी I T यूचे जे वारसा हक्क व अनुकंपा तत्वावरील जे कार्यकर्ते बसलेले आहेत त्यांनी घाबरू नये. आपण ताबडतोब या ठिकाणी न्याय हक्कासाठी संघर्ष करायला तयार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुमच्या सदैव पाठीशी आहे. कुठली तमा न बाळगता आपल्या सोबत आहे. इन्कलाब परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण लढेगा, कोण लढेगा? मागणी आमच्या हक्काची. जय भीम.